माणसाचा जन्म मृत्यूच्या मधली राहिलेली वेळ असतो. आपल्यापैकी बरेच जण मृत्यूला घाबरतात, पण मृत्यू शाश्वत आहे. जगात जर काही सत्य असेल तर तो मृत्यू आहे. हिंदू धर्मातील गरुड पुराणात माणसाच्या मृत्यूची सर्व रहस्य सांगण्यात आली आहेत. मृत्यूनंतर नक्की होतं तरी काय? मृत्यूची जाणीव कशी होते? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळतात. भारतातील मुख्य पुराणामध्ये गरुड पुराणाचा समावेश होतो. या पुराणात भगवान विष्णूचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग, पुण्य, भक्ती, वैराग्य, यज्ञ, तपश्चर्या इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत. माणसाच्या प्रत्येक वाईट कृत्यांचा शिक्षा गरुड पुराणामध्ये देण्यात आली आहे. जर तुमची कृत्य चांगली असतील तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळते. या उलट तुमची कृत्य वाईट असतील तर वाईट कर्मांची शिक्षा भोगावी लागते. गरुड पुराणात स्वर्ग आणि नरकाच्या गोष्टींचा उल्लेख करण्यात आलाय. गरुड पुराणात जीवन, मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या परिस्थिती सांगितल्या गेल्या आहेत. स्वर्ग आणि नरकाचे शब्द किती अचूक आहेत हे सांगता येत नाही. आत्मा प्रथम यमलोकात जाते. गरुड पुराणानुसार जेव्हा मृत्यू होतो तेव्हा यमलोकातून दोन यमदूत आत्म्याला सोबत नेण्यासाठी येतात. यमदूत येताच आत्मा शरीर सोडते आणि त्यांच्यासोबत यमलोकाकडे जाते. यमलोकात गेल्यावर यमदूत त्याला 24 तास तिथे ठेवतात आणि आयुष्यात त्याने कोणत्या चांगल्या वाईट गोष्टी केल्या आहेत हे सांगतात. यानंतर आत्म्याला त्याच घरात सोडले जाते जिथे त्याचं आयुष्य गेले. 13 दिवस आत्मा आपल्या नातेवाईकांसोबत राहतो. ज्याने आयुष्यात चांगली कामे केली त्याला प्राण सोडण्यात फार त्रास होत नाही, परंतु ज्याने वाईट कृत्य केली आहेत त्याला आपले प्राण सोडताना खूप वेदना होतात अशी मान्यता आहे. 13 दिवसांनंतर पुढचा प्रवास निश्चित होतो. गरुड पुराणानुसार 13 दिवस पूर्ण केल्यावर आत्म्याला पुन्हा यमलोकाच्या मार्गावर जावे लागते. यमलोकला जात असताना त्याला 3 वेगवेगळे मार्ग भेटतात: स्वर्गलोक, पितृलोक आणि नरकलोक. व्यक्तीच्या कर्माच्या आधारे हे निश्चित केले जाते. पहिला मार्ग अर्ची म्हणजेच देवलोकचा प्रवासाचा मार्ग मानला जातो. दुसरा मार्ग धूम मार्ग, पितृलोकाचा मार्ग आणि तिसरा मार्ग उत्पत्ती विनाश, जो नरकात जाण्यासाठीचा मार्ग आहे. पाप आणि पुण्याला निर्धारित कालावधीपर्यंत भोगल्यानंतर आत्म्याला पुन्हा शरीर प्राप्त होते. मृत्यूची चाहूल अशी होते. नाभीचक्रात तुटायला सुरुवात होते. धार्मिक ग्रंथाचा आधार घेतला की मृत्यूवेळी सर्वात पहिल्यांदा नाभीचक्रात वेग येतो.
नाभीचक्र म्हणजे मणिपूर ध्यान चक्र तुटतं. नाभी शरीराचे केंद्रीय स्थान असते, कारण येथून माणसाच्या जन्माची सुरुवात झालेली असते. येथूनच माणसाचा प्राण शरीरापासून वेगळा होतो. त्यामुळे मृत्यूचा पहिला संकेत नाभीतून होतो. हे नाभीचक्र एक दिवसात तुटत नाही, त्याला खूप वेळ लागतो. जसजसा नाभीचक्र तुटत जातो तसतसा मृत्यू जवळ येत राहतो. तसं पाहिलं तर मृत्यूपूर्वीचे संकेत कसे मिळतात याचा उल्लेख अनेक धार्मिक ग्रंथात केलेले आहेत. त्यामध्ये गरुड पुराण, सूर्य अरुण संवाद, समुद्रशास्त्र आणि कापलिक संहिता या ग्रंथामध्ये प्रामुख्याने दिले आहेत. नाक दिसणं बंद होतं. या ग्रंथामध्ये सांगितलं आहे की मृत्यू वेळ जवळ आल्यानंतर व्यक्तीला अनेक संकेत मिळू लागतात. त्यातून समजतं की शरीराचा त्याग करण्याची वेळ जवळ आली आहे. या ग्रंथामध्ये मृत्यूपूर्वी मुख्य संकेत असा सांगितला आहे की मृत्यू होणाऱ्या व्यक्तीला पहिल्यांदा नाक दिसणं बंद होतं. मृत्यूनंतर आत्म्याचं काय होते? मृत्यूनंतर आत्मा कोठे अदृश्य होतो? या प्रश्नाचे नेहमीच वेगळे वर्णन केले जाते. तथापि एक गोष्टीत एकत्रित आहेत.
Thanks for watching.
मृत्यूनंतर 13 दिवस तर आत्मा पृथ्वीवरच असतो. आपण मेलो आहेत हे समजून घेण्यासाठीच माणसाला खूप वेळ लागतो. मृत माणसाचा आत्मा 13 दिवस पृथ्वीवरच असतो.
Thanks for watching.